संत एकनाथ सहकारी साखर कारखान्याच्या विना परवानगी प्रकल्पाच्या भूमिपूजनाबाबत पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पोलखोल करण्यात आली.
त्या 15 तारखेला Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आणि उद्धव सेनेचे सेनाप्रमुख हे पैठण कारखान्यावर विविध विकास प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी त्यांचं आगमन या ठिकाणी होतं आहे. मी या कारखान्याचा माजी चेअरमन आहे. गेल्या 7 वर्षापासून मी या कारखान्याचा चेअरमन होतो आणि त्याच्या मागील 5 वर्ष मी संचालक होतो आणि आता पुन्हा मी रनिंग त्या ठिकाणी चेअरमन आहे, आपला संचालक आहे. तर मला या माध्यमातून हे सांगायचं आहे की त्या ठिकाणी प्रवेश करताना जे सचिन घायाळ जे आजचे चेअरमन आहे त्यांनी सांगितलं की सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी प्रवेश करतायत. तर एक तर मी त्याच्यामध्ये प्रवेश करणार नाही आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आमचे दत्तू मामा आमले, त्याच्यानंतर कचरूदादा बोबडे माझ्या शेजारी बसलेले आहेत, सुनील चितळे यांच्या भगिनी त्या ठिकाणी आहेत आणि असे 5 संचालक त्या ठिकाणी प्रवेश करणार नाही आहेत. कारण मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी आहे. आज जिल्ह्याचा सहकार आघाडीचा मी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे आणि भारतीय जनता पार्टीत मी राहणार आहे, हे पहिलं मी एकदा स्पष्ट करतो. आणि या ठिकाणी जे विविध प्रकल्प या ठिकाणी ही जी निमंत्रण पत्रिका त्यांनी दिलेली आहे, ह्या निमंत्रण पत्रिकामध्ये हे जे विविध प्रकारचे प्रकल्प दिलेले आहेत, ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये फक्त जे मंगल कार्यालय आहे, हे मंगल कार्यालय गेल्या 2 वर्षापासून बांधून ते चालू आहे. त्याचं आता एक नवीन उद्घाटन करण्याचा एक डाव त्यांनी त्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 5000 टनी क्षमतेचा कारखाना, त्याच्यानंतर 1 लाख लिटर प्रतीची इथेनॉलचा प्रकल्प, नवीन 20 मेगावॉट क्षमतेचा बगॅसचा एक वीज सहनिर्मिती प्रकल्प, 2 मेगावॅटचे वीज निर्मिती प्रकल्प, शेतकऱ्यांसाठी दाणेदार पोटॅश प्रकल्प आणि प्रेसमडपासून बायोगॅस निर्मिती प्रकल्प, याचा कुठल्याही आमच्या संचालक मंडळामध्ये ठराव झालेला नाही. त्याच्यानंतर या कारखान्यावर बुलढाणा अर्बन बँकेचं 30 कोटीचं कर्ज आहे.